shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातून रविवारी सायंकाळी काढण्यात आलेल्या रामनवमी मिरवणुकीत आक्षेपार्ह घोषणा दिल्याने पंचपीर चावडी येथे काही वेळ तणाव निर्माण झाला होता. परंतु पोलिसांनी प्रसंगावधान राखत गर्दीत घुसून डीजे बंद केला. त्यामुळे थोड्या वेळासाठी मिरवणूक थांबवण्यात आली. किरकोळ वादावादी वगळता मिरवणूक शांततेत पार पडली. विधान परिषदेचे माजी आमदार अरुणकाका जगताप यांना शनिवारी रात्री पुणे खासगी रुग्णालया येथील उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती आता स्थिर असल्याचे शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष संपत बारसकर यांनी रविवारी सायंकाळी माध्यमांना सांगितले. भिंगारमधील ब्राह्मण गल्ली येथील श्री एकबोटे महाराज श्रीराम मंदिरात रविवारी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मिलिंद महाराज चव्हाणके यांचे प्रवचन झाले. ते म्हणाले, सामाजिक समरसता हा श्रीरामांच्या सामाजिक धर्मकार्याचा मूलाधार होता. या सोहळ्यास विश्व हिंदू परिषदचे जिल्हा मंत्री अनिल जोशी, जिल्हा सहमंत्री शरदराव नगरकर, जिल्हा उपाध्यक्ष वसंतसिंग राजेंद्र, संध्या फळे यांच्यासह श्रीराम भजनी मंडळाच्या भगिनी आणि रामभक्त उपस्थित होते. श्रीराम नवमीनिमित्त ठाकरे सेनेच्या वतीने शहरातील नागरिकांना रविवारी एक हजार श्रीराम स्तोत्र पुस्तकांचे वाटप करण्यात आले. दिल्ली गेट येथे हा कार्यक्रम झाला. यावेळी प्रभू श्रीरामांच्या जय जयकारांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. सेनेचे शहर प्रमुख किरण काळे, जिल्हा प्रमुख अंबादास शिंदे, उपजिल्हा प्रमुख राजीव नांगरे, मंगेश कासार आदी उपस्थित होते. शहरातील सावेडी उपनगरातील श्रीराम हनुमान मंदिरात श्रीराम सेवा समितीच्या वतीने श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. सकाळी सहा वाजता यजमान सुहास टोणे यांच्या हस्ते श्रींचा महाअभिषेक करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.